2014 साली नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले आणि भारताची राजकीय समीकरणच बदलली. काहींचे ते आदर्श नेता बनले तर काहींनी विरोधांच्या पारड्यातच त्यांना तोलले. भारतात जरी त्यांच्यावर टीका आणि कौतुक असा दोन्हींचा वर्षाव होत असला तरी आंतरराष्ट्रीय पातळीवर मात्र नरेंद्र मोदी हिरो ठरत आहेत. ते कसं काय? असं नेमकं कारण काय की मोदी कायमच चर्चेत असतात? जाणून घेऊया आजच्या प्राईम संवादच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचे Prime Samwad या युट्यूब चॅनलवर. तर विषय असा की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नुकताच रशियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार रशियन फेडरेशनचा सेंट अँड्र्यू award प्रदान झाला. यावर प्रतिक्रिया देताना नरेंद्र मोदी म्हणाले की 140 कोटी भारतीय जनतेचा हा सन्मान आहे. तसेच भारत आणि रशियातील अनेक वर्षाचे सखोल मैत्री आणि विश्वासाचा सन्मान आहे. गेल्या काही वर्षात भारत आणि रशियाचे असलेले संबंध हे मजबूत झाले आहेत आणि त्याचंच हे फलित आहे. russia आणि भारत या दोन्ही देशातील मैत्रीपूर्ण संबंध आणि परस्पर समन्वय सातत्याने वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान मोदींनी दिलं आणि यासाठीच हा पुरस्कार देत असल्याचं रशियाचे राष्ट्राध्यक्ष putin यांनी सांगितलं. पण आपणा सर्वांना हे माहीत असणं गरजेचं ठरतं की हा काही मोदींना मिळालेला पहिलाच पुरस्कार नाही, ते अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्काराचे मानकरी आहेत. याआधीही 12 एप्रिल 2019 रोजी रशियाचा सेंट अँड्र्यू award मोदींना मिळाला होता. त्यावेळी हा पुरस्कार मिळवणारे मोदी हे पहिले भारतीय ठरले होते. russia व भारत संबंध नव्या उंचीवर नेल्याबद्दल हा पुरस्कार मोदींना देण्यात आला होता. याच्याही आधी मोदींना अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले. त्यामध्ये 10 फेब्रुवारी 2008 पॅलेस्टाईनचा Grand Collar of the State पुरस्कार भारत व पॅलेस्टाईनमध्ये चांगले संबंध निर्माण करण्यात मोलाचे योगदान दिल्याबद्दल मिळाला होता. पॅलेस्टाईनला भेट देणाऱ्या राजे व राष्ट्रप्रमुख यांना हा सर्वोच्च सन्मान दिला जातो. मेहमूद अब्बास यांच्या हस्ते हा पुरस्कार मोदींना देण्यात आला होता. याआधी सौदी अरेबियाचे नरेश सलमान, बहरीनचे राजे हमद, चायनाचे अध्यक्ष शी जिनपिंग यांना हा पुरस्कार मिळाला होता. पुढे 25 ऑक्टोबर 2018 रोजी सेऊल शांतता पुरस्कार या पुरस्काराचे 14वे मानकरी आपले पंतप्रधान ठरले. दक्षिण कोरियाच्या कल्चर फाउंडेशन तर्फे भारतातील गरिबी श्रीमंत ही दरी कमी करण्यासाठी मोदींनी केलेले प्रयत्न, नोटबंदी, वैश्विक शांततेसाठी प्रयत्न यासाठी हा पुरस्कार देण्यात आला. याचे स्वरूप म्हणजे पदक, प्रमाणपत्र, $2 लाख असे होते. 1990 मध्ये या पुरस्काराची सुरुवात झाली होती. 26 सप्टेंबर 2018 रोजी चॅम्पियन ऑफ the अर्थ पुरस्कार या संयुक्त राष्ट्राच्या प्रतिष्ठा पुरस्काराने मोदी यांना सन्मानित करण्यात आले होते. मोदींबरोबरच फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युअल मॅक्रॉन यांनाही हा देण्यात आला. आंतरराष्ट्रीय पातळीवर सौर ऊर्जा आणि पर्यावरणाची जागरूकता केल्याबद्दल हा दिला गेला. 3 एप्रिल 2016 रोजी सौदी अरेबियाचा सर्वोच्च सन्मान the king Abdulaziz साश राज्याचे संस्थापक अब्दुलाझीज अल सौद यांच्या नावाने मोदी यांना देण्यात आला.
4 जून 2016 रोजी अफगाणिस्तान सर्वोच्च नागरी सन्मान अमीर अमनुल्ला खान award अफगाणिस्तान भारत मैत्री दरम्यान हेरात येथील एका धरणाचे उद्घाटन केल्यानंतर मोदींना अफगाणिस्तानचे राष्ट्रपती अशरफ घानी यांनी प्रदान केला. 4 एप्रिल 2019 रोजी UAEचा सर्वोच्च नागरी सन्मान संयुक्त अरब अमिराती झायर मेडल भारत UAE आंतरराष्ट्रीय संबंध दृढ केल्याबद्दल मोदींना देण्यात आला. मोदींना मिळालेला मालदीव सर्वोच्च नागरिक पुरस्कार निशान इजुद्दीन हाही पुरस्कारात रोवलेला एक मानाचा तुरा आहे. 14 जानेवारी 2018 रोजी फिलिप कोटलर प्रेसिडेन्शियल award मोदींना देऊन दिल्ली येथे सन्मानित करण्यात आलं. हा award World Marketing Summit Group कॅनडातर्फे देण्यात आला. मार्केटिंग, कम्युनिकेशन व बिझनेस क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना हा दिला जातो. फिलिप कोटलर आधुनिक व्यवस्थापनाचे गुरु जनक हे अमेरिकेतील बिझनेस स्कूलचे प्राध्यापक. त्यांच्या नावाने याच वर्षी सुरू झाल्यानंतर पहिलाच पुरस्कार मोदी यांना देण्यात आला. तसेच बहरीनचा सर्वोच्च नागरी पुरस्कार King Hamad Order of the Renaissance हाही मोदींना देण्यात आलाय. बहरीनला भेट देणारे मोदी हे पहिलेच पंतप्रधान ठरले. हमाद बिन इसा बिन सलमान अल खालिफा यांच्या हस्ते हा प्रदान करण्यात आला होता. आता यावरून आंतरराष्ट्रीय पातळीवर मोदी हिरो असल्याचं सिद्ध होतंय का? याबाबत तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad YouTube चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.